स्वर्गीय मासाहेब Meenatai Thackrey यांचं जे स्मारक शिवाजी पार्क येथे आहे त्या ठिकाणी लाल शाई फेकून त्या विटंबना करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर आज बुलढाणा येथील जयस्तंभ चौकामध्ये आपण या ठिकाणी बघू शकताय मोठ्या संख्येने जे आहे तर महिला जे आहेत या ठिकाणी जमलेल्या आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहेत या ठिकाणी दुग्धाशी अभिषेक या ठिकाणी करण्यात आलेला आहे Meenatai Thackrey यांच्या फोटोला आणि मंडळी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, नेमकं काय घटना झालेली आहे आणि काय मागणी आज कराल, कारण आज पंधरवाडा जो आहे सरकार या ठिकाणी साजरा करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो आणि एकीकडे अशा घटना घडतात, काय सांगाल?
एक दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करते. मुळात महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने सातत्याने द्वेषाचं राजकारण पेरलेलं आहे आणि त्याचं परिणिती आज आपण पाहतोय की आज कायदा आणि सुव्यवस्थेचं मोठ्या प्रमाणात अधपतन झालंय आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे महायुतीचं सरकार निश्चितच आहे. आज दादर येथे मासाहेब Meenatai Thackrey यांच्या पुतळ्याची जी काही विटंबना काही समाजकंटकांनी केली, त्या माध्यमातून, त्या प्रकारातून, त्या घटनेतून हे सिद्ध होतंय की महाराष्ट्राचं सरकार केवळ माणसांनाच नाही तर पुतळ्यांनाही सुरक्षा पुरवू शकत नाही. आज या महाराष्ट्रामध्ये माणसंच नाही तर पुतळेही त्या ठिकाणी असुरक्षित आहेत आणि त्यामुळेच जर खरोखर या राज्याचं गृह खातं काहीतरी अस्तित्वात असेल तर या गृह खात्याने या सगळ्या विटंबनेचा प्रकार करणाऱ्या समाजकंटकांना तातडीने शोधलं पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
एक प्रश्न असा आहे की एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे, शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झालेला आहे, कुठेतरी हे सरकार अपयशी ठरतंय असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितच सरकार सगळ्याच आघाड्यांवर अपयशी आहे. कालच मला असं वाटतं की समाज माध्यमांमधून आपल्यापर्यंत ही माहिती आली असेल की राज्यावर खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट आहे आणि आज कर्जाचा खूप मोठा डोंगर हा या राज्यावर आहे. राज्यातल्या प्रत्येक माणसावर दरडोई मला असं वाटतं की 60,000चं कर्ज आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्य कर्जात बुडलेलं असताना राज्य सरकार कुठल्याही उपाययोजना करत नाहीये. आज शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं थैमान घातलेलं असताना त्या ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशी परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांना मदत द्यायच्या ऐवजी लाडक्या बहिणींच्या योजनेचं नाव सांगून सामाजिक न्याय विभागाचा पैसा हा त्या ठिकाणी वळवला जातो. दुसऱ्या बाजूला राज्याला त्या ठिकाणी या आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी एकीकडे दारूचे परवाने वाढवले जातात. हे सगळे जर प्रकार पाहिले तर खरोखर हे राज्य चालवण्यासाठी हे महायुतीचं सरकार हे सपशेल अयशस्वी झालेलं आहे.
निश्चितच सर आहेत. सर, मला सांगाल की ही जी घटना घडलेली आहे, या घटना त्या ठिकाणी CCTV होते, असं असताना देखील नेमकं एकच जो त्या ठिकाणचा जो CCTV आहे तोच बंद होता, त्याच्या मागं काही षडयंत्र वाटते, काय सांगाल?
सर्वप्रथम या घटनेचा आम्ही शिवसैनिक म्हणून तीव्र शब्दात निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं आम्हाला निश्चितपणे शंका आहे की त्या ठिकाणी इतके CCTV आहेत, हे आहेत, बरोबर तो CCTV कसा काय बंद पडतो आणि त्याचं रेकॉर्डिंग काय होतं, म्हणजे पोलीस काय करतायत, गृह खातं काय करताय, यांनीच तर मुद्दाम केलं नाही आहे. अशा पद्धतीची शंका निश्चितपणे आल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे एकीकडे ते हा सप्ताह साजरा करतायत, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करतायत आणि त्याच याच्यामध्ये त्याच पंधरवाड्यामध्ये एका मातेच्या पुतळ्याचा अपमान सुद्धा करतायत. म्हणजे ही अत्यंत निर्लज्जपणाची सरकारची भूमिका आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि एक इशारा देतो की जर यांनी 24 तासाच्या आत जर अटक केले नाही तर हा गावागावातला शिवसैनिक जो आहे हा यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच घटना घडलेली आहे, कारवाई नेमकी काय अपेक्षित आहे आणि भविष्यात सरकारनं काय खबरदारी घ्यायला पाहिजे, काय सांगाल?
निश्चित या ठिकाणी आपण बघितलं असेल की या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकरी सुद्धा सुरक्षित नाही, या ठिकाणी महिला सुद्धा सुरक्षित नाही आणि आता तर आपण बघितलो की या राज्यातले पुतळे सुद्धा सुरक्षित नाही आणि विटंबना करण्याचं काम इथले काही समाजकंटक या ठिकाणी करत आहे आणि याला फडणवीस सरकार सपशेल या ठिकाणी गृह खातं अपयशी ठरलेलं आहे. इथं CCTV कॅमेरे असताना या ठिकाणी जर या प्रतिमेचं त्या ठिकाणी पुतळ्याची विटंबना होते आणि सरकारला अजून सुद्धा त्याचा थांगपत्ता लागत नाही की ही घटना केली कोणी, पण ही जर या घटनेमध्ये जो कोणी समाजकंटक असेल त्याला जर सरकारनं 24 तासाच्या आत जर पकडलं नाही तर निश्चित संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आता गावखेड्यातला शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच तर हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन यापुढेही असं तीव्र होणार, जर का तिच्यावर कारवाई झाली नाही तर हे आंदोलन तीव्र होणार असल्याचे सांगण्यात जात आहे. तर मला सांगाल की घटना घडलेली आहे, या घटनेचा कसा शब्दात निषेध व्यक्त करणार?
आज महाराष्ट्र सरकार हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात अतिशय फेल ठरलेलं आहे. कुठलाच मुद्दा त्यांच्याजवळ नसताना आज मृत व्यक्तीच्या नावावर जर काही राजकारण करत असतील तर ही महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशाला ही निंदनीय बाब आहे. आणि ही जी घटना झाली या घटनेच्या करणाऱ्या व्यक्तीला जर का शिक्षा झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा प्रयत्न आणि करण्यात येईल.
निश्चितच तर तीव्र आंदोलन करण्याचा प्रयत्न केला जाईल जर का या घटनेतल्या दोषींवर कारवाई झाली तर. ताई, मला सांगाल काय नेमकी मागणी आहे आता?
24 तासाच्या आत जर या समाजकंटकांना अटक करण्यात नाही आलं तर शिवसेनाच काय तर माझ्या मते सर्व महाराष्ट्र रस्त्यावर पेटून उठेल. पण मला एक बाब इथं आवर्जून सांगावीशी वाटते की त्यांनी जो हा सप्ताह सुरू केला आहे नेता ते राष्ट्रपिता, तर हा शाळेत सुद्धा त्यांनी म्हणजे नियमबाह्य आहे की शासनाच्या शाळेत सुद्धा त्यांनी सक्ती केली आहे. तर हा सप्ताह मी माझ्या मते सुशिक्षित बेरोजगार सप्ताह म्हणून साजरा केला पाहिजे असं सर्वांना या ठिकाणी सगळ्या हिंदुस्थानातल्या जनतेला सांगते की सुशिक्षित बेरोजगार सप्ताह म्हणून हा सप्ताह साजरा केला गेला पाहिजे. राष्ट्रपिता नेता तो राष्ट्रपिता नाही, फक्त राष्ट्रपित्याचा सप्ताह हा साजरा 2 ऑक्टोबरला पासून पुढे होईल.
निश्चितच तर या ठिकाणी जे आहे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा सप्ताह जो आहे तो राबवला जात आहे. तर बेरोजगारी या ठिकाणी वाढलेली आहे, बेरोजगार सप्ताह म्हणून या ठिकाणी साजरा करावा अशी मागणी जी आहे या ठिकाणाहून केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.